नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो का एक महिन्यानंतर पावसाला सुरुवात झाली. एक महिना पाऊस आलाच नाही. पेरून पेरणी झाली त्यावेळेस पाऊस होता, उन्हाळ्यात पण होता पाऊस, पुन्हा थोडा पडला, पेरणी झाली पण पुन्हा पाऊस उगाला. तर बघा बघू शकता तिकडं पा हिरवं दिसतं ते सोयाबीन आहे आणि इकडं भाजीपाला चालू आहे लावायला, बिया बघा ते बायको लावती आहे. तर बघा सोयाबीन कसं आहे तुम्हाला दाखवतो, तर पूर्ण ब्लॉग बघा. चला तुम्हाला सोयाबीन दाखवतो कसं आलं ते. तर बघू शकता का सोयाबीन पेरलेला इथं. तर ह्याला पाऊस जर असता तर चांगला मोठा दिसला असता आतापर्यंत, पेरणी झालं तसं पाऊसच नाही याला. आता याला काय करायचं आहे, आता तण आलं ह्याच्यामध्ये, आता पाऊस पडला तसं, आणि तणनाशक फवारणी करायची आता ह्याच्यामध्ये. आणि तणनाशक फवारणी करायची म्हणजे एकवीस दिवसाच्या नंतर फवारणी करावी लागते तणनाशकाची. आणि हे ठेवलं आहे आपण भाजीपाल्यासाठी. तर आता बघा तिकडे भाजीपाला लावायचा चालू आहे बघा, काही ते गवारी लावायला चालू आहे, भेंडी झाली लावायची, गवारी लावायला चालू आहे, मुळा, शेपा, धनं, कोथिंबीर म्हणजे नंतर भेंडी, हे इथून इथपर्यंत म्हणजे कडापर्यंत सगळ्याही भाजीपाला लावायचा आता इथं. लावाय लावायचं म्हणजे लावायचं चालू आहे आता सध्या, लावायला लागली आहे. तर सोयाबीन वर पण आहे आणि हे पण आहे. तर सोयाबीन एवढं आलं आहे. पाऊस जर असता तर चांगलं मोठं आलं असतं. आता ह्याला फवारणी करावं लागते, हे दोन दिवसात फवारणी करून घ्यायची आता याची तणनाशकाची. एक नंबर दिसला असता पाऊस जर असता तर अजून. आणि आता पाऊस पडत राहायला लागला तर चांगलंच आहे, कारण पिकं जोमात येतात पुन्हा पाऊस जर पडत राहिला तर. आता सध्या तर वातावरण बनायला लागलं आहे पावसाचं. आता थोडे थेंब आले होते, दोन चार दिवसाखाली चांगला आला होता पाऊस, त्याच्यामुळं थोडं जरा चांगलं दिसायले सोयाबीन आता.
कारण शेतकऱ्याचं जीवनच असं आहे की पावसावर अवलंबून म्हणायचं थोडक्यात. पाऊस जर आला तर शेतकरी जगला म्हणायचं, नाहीतर काय अवघड आहे सध्या शेतकऱ्याचं. पण शेतकऱ्याचा विचार केला जात नाही, कोणीच करत विचार कोणीच विचार करत नाही शेतकऱ्याचा. तर मित्रांनो बघू आपण काय काय लावायला विचारू तिला. तर इथं खालून का झेंडूचे झाडं लावलेत फुलाचे, प्रत्येक सरी गणेश एक एक झाड लावले. एक इथं टमाट्याचं झाड लावलेत. काय काय लावली
गवारी, भेंडी,
इकडं इकडं तोंड करून सांग ना.
गवारा, भेंडी, शेपा, धने,
हां,
घेवड्याच्या शेंगा, मुळे,
एवढं लावायचं एवढ्यात.
वांगी लावायचे, मिरच्या लावायच्या.
वांगे, मिरच्या, घेवडा, शेपा, गवारी, भेंडी एवढं लावायचं म्हणा की. कुठवर आणले लावीत?
इथवर आले लाव लावीत इकडून आले इथपर्यंत,
इकडून आणि इकडे लावायचे.
इकडे लावायचे आता.
तर बघू शकता का एवढं रान ठेवलं आहे आपलं भाजीपाल्याला. पुन्हा नंतर बी तुम्हाला दाखवलं जाईल उगवल्यानंतर, भाजी काढल्यानंतर. तर आपलं दुकानापुढं बी ठेवलं तरी पडतो. आणि इकडं ऊस आहे आपला, हे दिसतंय ऊस, ऊस आहे इकडे. ऊस बी आता सात आठ कांड्यावर आहे ऊस आता. इकडं सोयाबीन आहे, हे वर सोयाबीन आहे, इकडं इथं सोयाबीन आहे, त्याच्यावर पण सोयाबीनच आहे. तर सोयाबीन कसं आलंय कमेंटमध्ये सांगा जरा. आता याला तणनाशक फवारणी करायची. ही सोयाबीन आहे इथं आणि इथं उडीद आहे. उडीद चार काकऱ्या आणि मूग चार काकऱ्या घातल्या इथं, आणि तुरी तूर चार काकऱ्या घातली आहे. तर नंबर एक आले आता उडीद बिन.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. राम राम. जय जवान, जय किसान.